नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सर्वात पहिला हा अर्ज तुम्ही पाहून घ्या. हा अर्ज आहे मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा अर्ज आहे मित्रांनो. आणि हा फॉर्म मित्रांनो स्टेप बाय स्टेप न चुकता कसं भरायचं याच्यावरती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आणि त्यासोबतच मित्रांनो हा फॉर्म पूर्ण भरून झाल्याच्यानंतर कुठे जमा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सर्वात पहिलं मित्रांनो हा फॉर्म अर्ज तुम्ही पाहून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा अर्ज आहे मित्रांनो. यामध्ये तुम्ही एकदम लक्ष देऊन ऐका मित्रांनो. यामध्ये इथे जे 1 नंबरला महिलेचे संपूर्ण नाव जे दिलेलं आहे मित्रांनो, याच्या पुढे महिलेचं नाव तुम्हाला आता जे चालू नाव आहे ते नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता महिलेचे लग्नापूर्वीचे नाव. यामध्ये मित्रांनो लग्नापूर्वीचं नाव म्हणजे जी अर्जदार महिला आहे त्या महिलेचं नाव, महिलेच्या वडिलांचं नाव आणि आडनाव इथे येणार आहे. आणि त्याच्या खालीच मित्रांनो तुम्ही पाहू शकता महिलेचे लग्नानंतरचे नाव, जे तुम्ही वरती जे नाव टाकलेलं आहे हेच या लग्नानंतरच्या नावाच्या पुढे तुम्हाला टाकावं लागणार आहे, ज्यामध्ये महिलेचं नाव, त्यांच्या मिस्टरांचं नाव आणि आडनाव येणार आहे. मित्रांनो हे तुम्हाला 1 नंबरचं आता समजलेलं असेल. पहिल्या कॉलममध्ये महिलेचं संपूर्ण नाव, दुसऱ्यामध्ये महिलेचं, महिलेच्या वडिलांचं आणि आडनाव, आणि तिसऱ्या कॉलममध्ये महिलेचं, महिलेच्या नवऱ्याचं आणि आडनाव हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 नंबरला तुम्ही पाहू शकता इथे जन्मदिनांक, महिना, वर्ष असं दिलेलं आहे. तर इथे जन्मदिनांक टाकताना कसं टाकायचं आहे, तर जन्मतारीख तुमची तारीख तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर महिना इथे टाकायचा आहे, त्यानंतर वर्ष इथे टाकायचं आहे. म्हणजेच एक्झाम्पलसाठी सांगतो, इथे 29/4/88 असेल तर इथे 29 टाकायचं आहे, इथे चौथा महिना टाकायचा आहे आणि इथे मित्रांनो 88, 1988 असं एक्झाम्पलसाठी सांगितलेलं आहे मित्रांनो. आता हे झाल्याच्यानंतर इथे 3 नंबरचा जो पॉईंट आहे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. आता तुम्ही ज्या ठिकाणी अर्जदार राहताय त्या अर्जदाराचा सध्याचा पत्ता तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. या बॉक्समध्ये इथे संपूर्ण अर्जदाराचा पत्ता टाकून घ्यायचं आहे. हे झाल्याच्यानंतर जन्माचे ठिकाण, म्हणजेच एखादी महिलेचा जन्म वडिलांकडे होतो, त्यामुळे वडिलांकडचा जन्माचं ठिकाण तुम्हाला टाकायचं आहे, ज्यामध्ये जिल्हा कोणता येणार आहे. वडिलांकडच्या एखादी महिला अर्ज करत असेल आणि जन्माचे ठिकाण त्यांच्या वडिलांकडचं जर जन्माचं ठिकाण असेल तर तिथला जिल्हा हा टाकायचा आहे. त्यानंतर त्यांच्या गावचं नाव टाकून घ्यायचं आहे, शहर असेल तर शहराचं, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका काय असेल ते हे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा पिनकोड, आता तुम्ही यामध्ये कन्फ्यूज नाही व्हायला पाहिजे. हा जो पिनकोड आहे जन्माच्या ठिकाणाकडचा पिनकोड तुम्हाला इथे टाकायचा आहे, ना की तुम्हाला लग्नानंतर तुम्ही ज्या पत्त्यावर राहताय तिथला पिनकोड टाकायचा नाही आहे. तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा जन्म झालेला आहे तिथला पिनकोड हा टाकून घ्यायचा आहे. तर 4 नंबरचा जो प्रश्न आहे तर जन्माच्या ठिकाणाची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. त्यानंतर 5 नंबरला अर्जदाराचा मोबाईल क्रमांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. आता थोडंसं वरती येऊया.
आता इथे तुम्ही पाहून घ्या 7 नंबरला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तुम्ही जर घेत असाल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही. एक्झाम्पलसाठी सांगतोय, एखाद्या महिन्याला श्रावणबाळ योजनेअंतर्गत 1000 रुपये भेटत असतील तर एक्झाम्पलसाठी सांगतोय, तर तुम्हाला इथे होय करायचं आहे आणि किती रुपये भेटत आहेत हे तुम्हाला अमाऊंट इथे टाकायचं आहे. का टाकायचं आहे? कारण तुम्ही जर एका योजनेअंतर्गत 1000 रुपयेचा लाभ घेत असाल तर इथे 1000 रुपये टाकायचा आहे आणि जे बाकीचे 500 रुपये जे आहेत ते तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर 7 नंबरचा पॉईंटसुद्धा समजलेला असेल. आता 8 नंबर घेऊयात आपण, वैवाहिक स्थिती. तर इथे तुम्ही विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्ते आहात किंवा निराधार आहात, तर यापैकी तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. विवाहित असल्यास विवाहित, घटस्फोटित असल्यास घटस्फोटित, विधवा असल्यास विधवा. आता भरपूर जणांचा एक प्रश्न आहे की अविवाहित महिलासुद्धा 21 वर्षाच्या वरील असतील तर ते सुद्धा फॉर्म भरू शकतात का? तर ते भरू शकत नाही आहेत, कारण अविवाहितचा कॉलम इथे कुठे दिलेला नाही आहे. तर 22 वर्षाची महिला अविवाहित असेल तर त्यांना या योजनेचा लाभ हा भेटणार नाही आहे. हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. आता 9 नंबरला तुम्ही पाहू शकताय, अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. तर इथे बँकेचे पूर्ण नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव म्हणजे महिला अर्जदाराचे नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बँक खात्याचा क्रमांक म्हणजे तुमचं अकाउंट नंबर या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बँकेचा IFSC code इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आता हा पॉईंट झाल्याच्यानंतर थोडंसं वरती येऊयात. आता इथे पाहू शकताय 10 नंबरचा पॉईंट, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, म्हणजेच बँक खात्याशी तुमचा आधार कार्ड, आधार नंबर लिंक आहे का, असल्यास होय करायचं आहे, नसल्यास नाही करायचं आहे. आता इथे नारी शक्तीचा प्रकार कोणता आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता 11 नंबरचा पॉईंट आहे नारी शक्तीचा प्रकार. इथे भरपूर महिला ह्या सामान्य महिला असतात, त्यामुळे सामान्य महिला यावरती अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. अंगणवाडी सेविका असतील तर यावरती टिकमार्क करा. त्यानंतर वार्ड अधिकारी असं अशा प्रकारे तुम्ही इथे टिकमार्क करायचं आहे. आता इथे 12 नंबरचा पॉईंट तुम्ही पाहून घेऊ शकताय, खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर अपलोड करण्यात यावी. यामध्ये कागदपत्र तुम्ही पाहू शकताय. 1 नंबरला आहे आधार कार्ड जे की अनिवार्य आहे. त्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र किंवा बर्थ सर्टिफिकेट दोन्हीपैकी एक इथे लागणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे, ते 2.5 लाखाच्या आतमध्ये असायला पाहिजे. 4 नंबरला तुम्ही पाहू शकताय अर्जदाराचे हमीपत्र, तर हे हमीपत्र कुठे भेटेल हेही तुम्हाला सांगतो मित्रांनो, ते हमीपत्रसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि त्यानंतर बँक पासबुक, आणि बँक पासबुक झाल्याच्यानंतर अर्जदाराचा फोटो, म्हणजेच मित्रांनो हे 6 डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. तर आता आपण थोडंसं खाली येऊयात.
तर इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकताय अर्जदाराचे हमीपत्र. तर हमीपत्राची प्रिंट ही तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. हे हमीपत्र आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकताय आपल्याला काय करायचं आहे, तर मी घोषित करते की अशी आपल्याला राईट टिकमार्क अशी खून करा असं सांगण्यात आलेलं आहे. तर इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट घ्या, माझ्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही, म्हणजे 2.5 लाखाच्या आत आहे, तर आपल्याला सिम्पली राईट अशा प्रकारे टिकमार्क करायचा आहे. त्यानंतर इथे माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाहीत, तर इथे सुद्धा टिकमार्क करायचा आहे आपल्याला, आयकरदाता नसतील तर. त्यानंतर इथे पाहू शकता मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती घेत नाहीत, इथे सुद्धा तुम्हाला टिकमार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या 1,500पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे, म्हणजे 1,500 तुम्हाला एखादी योजनेमार्फत पैसे भेटत असतील तर ते 1,500च्या वरती असतील तर तुम्ही हा फॉर्म भरू शकणार नाही आहेत. तर ज्यांना भेटत नाही आहे ते लगेच इथे टिकमार्क करायचं आहे आपल्याला. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही आहेत, त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर इथे पाहू शकताय माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत, तर इथे सुद्धा आपल्याला टिक मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन नाही, ज्यांची ज्यांची नाही आहे ते टिक मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय ज्यांची 5 एकरपेक्षा जास्त आहे त्यांनासुद्धा हा फॉर्म भरता येणार नाही आहे. त्यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही आहेत, नसल्यास इथे टिकमार्क करायचं आहे. तर सांगायचा पॉईंट मित्रांनो, या ज्या काही अटी बॉक्स दिलेले आहेत यावरती टिकमार्क करणं गरजेचं आहे आणि या रूल्स फॉलो करणं गरजेचं आहे. आता थोडंसं वरती येऊयात आपण. वरती आल्याच्यानंतर मित्रांनो हा मुद्दा समजून घेऊयात आपण. यामध्ये तुम्ही पाहू शकताय, मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन, ज्याला आपण OTP म्हणतो, माहिती प्रदान करण्याची संमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील संमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास संमती देत आहे. हे हमीपत्र आहे मित्रांनो. हे भरल्याच्या नंतर मित्रांनो सिम्पली इथे अर्जदाराची सही, म्हणजे अर्जदार आहेत त्यांची सही इथे असणार आहे आणि इथे एक नोट दिलेली आहे, तुम्ही पाहून घ्या. उक्त प्रपत्र केवळ online अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. अर्ज online पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच व्हॉट्सअप SMSद्वारे सुद्धा तुम्हाला पाठवण्यात येईल किंवा कळवण्यात येईल. आता सर्वात महत्त्वाचं थोडंसं खाली येऊयात आणि खाली आल्याच्या नंतर मित्रांनो इथे पाहू शकताय, अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी. म्हणजेच ही जी पावती आहे मित्रांनो, जे अर्जदार आहेत त्यांना ही पावती दिली जाणार आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला online ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक इथे तुम्हाला टाकण्यात येणार आहे आणि अर्ज भरल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता अर्ज स्वीकारणाऱ्याची स्वाक्षरी इथे असणार आहे. म्हणजे तुम्ही हा अर्ज कुणाकडे देणार आहात त्यांची इथे स्वाक्षरी असणार आहे आणि इथून मित्रांनो हा खालचा जो भाग आहे हे तुम्हाला देण्यात येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा मित्रांनो हा जो फॉर्म आहे हा फॉर्म भरल्याच्या नंतर कुणाकडे द्यायचा आहे तर सर्वात महत्त्वाचं तुम्ही इथे पाहू शकताय, या PDFमध्ये सांगण्यात आलेलं आहे, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वात पहिलं मित्रांनो याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, तिथून सुद्धा तुम्ही ही PDF download करू शकता. आणि ही PDF मित्रांनो हा अर्ज PDF काढून हा अर्ज व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि हा अर्ज भरल्याच्या नंतर तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे. तर मित्रांनो online फॉर्म अजून भरण्यात आलेला नाही, online फॉर्म अजून चालू झालेले नाही आहेत. online फॉर्म चालू झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवलं जाईल online फॉर्म हे चालू झालेले आहेत. पण तात्पुरता अर्ज जो आता जो अर्ज देण्यात आलेला आहे मित्रांनो हा अर्ज भरून तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.